MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
साक्षी क्षीरसागर मोहोळ तालुक्यात प्रथम क्रमांक. प्रतिनिधी महेश धारेराव. संपर्क क्रमांक 8421628579. 12वी बोर्ड परीक्षेत भैरवनाथ व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली येथे साक्षी प्रदीप क्षीरसागर हिने 600 पैकी 510 गुण मिळवले असून 85 गुणांसह मोहोळ तालुक्यात कला विभागात प्रथम क्रमांक पटकावला. त्यावेळी बोलताना आमचे प्रतिनिधी महेश धारेराव आपल्याबरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
MAHARASHTRA POLICE TIMES न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये 12वीमध्ये सध्या तुमचा प्रथम क्रमांक आलेला आहे, तर काय वाटते तुम्हाला?
मी केलेल्या कष्टाचं मला फळ मिळालं, त्यामुळे मी खूप आनंदी आहे. खूप भारी वाटलं.
ह्याच्या पाठीमागं श्रेय कोणाचं आहे तुमच्या?
माझ्या शिक्षकांचं, गुरुवरांचं, दिघे सर यांचं.
हां, आई वडिलांचा कसा प्रतिसाद होता तुम्हाला?
आई वडील मला अभ्यास करण्यासाठी खूप प्रोत्साहन करायचे. अभ्यासाला बसवलं म्हणजे मग कामातून वेळ काढून मला अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देत होते.
हे तुम्ही शाळेला कुठे होता?
भैरवनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली.
अंकोलीला. म्हणजे गावाचं नाव तुम्ही लौकिक मोहोळ तालुक्यामध्ये केलेलं आहे.
हो.
शाळेविषयी काय वाटते तुम्हाला?
शाळेविषयी मला खूप आदर आहे. माझ्या शिक्षकांविषयी मला खूप आदर आहे. मी पाचवीपासून माझ्या तिथे शाळेमध्ये शिकते, त्यामुळे मला ते शाळा म्हणजे घरच आहे ते माझे.
तुमच्या मुलीने मोहोळ तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, तर काय वाटते तुम्हाला?
नमस्कार. माझी वस्तीची शाळा 6 किलोमीटर अंतर आहे. पावसात, चिखलात, वाऱ्यात, उन्हात त्यांनी संघर्ष केला. रात्री 1:30-1:30 वाजेपर्यंत अभ्यासाचं कष्ट घेतलं. त्याच्यामुळं मला खूप म्हणजे माझं हृदय भरून आलं. आनंद बी तितकाच झाला, शब्दात सांगता येत नाही.
बरं, आता समाजात काय वातावरण आहे? तुमच्या मुलीने मोहोळ तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर समाजातून तुम्हाला प्रोत्साहन कसे मिळते?
समाजात आता त्या दिवसापासून म्हणजे शुक्रवारपासून ही निकाल जाहीर झाल्यापासून सगळी शिक्षक मंडळी, ज्येष्ठ मंडळी, काय मित्रमंडळी पुढं काय करणार, पुढं कुठल्याला मुलगी पाठवणार, म्हणजे सपोर्ट किंवा म्हणजे एखादी माहिती अशी द्यायला लागली ती बरीच लोकं. मग पुढं शिक्षणाला, उच्च शिक्षणाला त्यांना मी हजर करणार आहे. म्हणजे बरेच कमी पडणार नाही.
म्हणजे कुठं कमी पडणार नाही पुढील शिक्षणासाठी.
हां.
तुम्हाला काय वाटते?
जसं दिराचा जसा मुलीशीला पाठिंबा आहे तसा माझा बी पुतणी म्हणून तिला पाठिंबा आहे पूर्ण. आमची समाजात तिनं मान उंचावर नेली, क्षीरसागराचं घर मोहरं नेलं आणि असं तिनं हालात ना आमच्या लेकरांनी दिवस काढले ना, असं पावसाच्या दिवसातनं सुद्धा एक एक दिवस त्यांनी चालत शिक्षण केलं, पण शिक्षणाला हार गेली नाही ती आमची मुलं.
पण समाजात त्यांनी आई वडिलाची मान व चुलत्याची चुलत्याची तिनं उंचावली.
त्याच्यामुळे तुम्हाला आनंद असेल आता.
आम्हाला आनंद असं उत्सव व्हायला लागला आम्हाला. असं म्हणजे आमच्या घरात आम्ही एवढे आमचं सासरं सुद्धा गरीब होतं, पण तेवढं आजोबाचं शिंच सुद्धा त्यांना कौतिक वाटलं.
म्हणजे तुमच्या डोळ्यातून ऑटोमॅटिक आनंद असेल.
का तर आमच्या आजोबापासून कसे आमच्या आई वडील शिकले कसे नाही, पण आमच्या मुलांनी असं उंचावर आम्हाला नेऊन ठेवलं.
म्हणजे समाजात तुमचा मान आता सध्या
म्हणजे आता आम्हाला असं आमच्या मुलांनी असं कमवून दाखवलं की आमच्याकडे बोट करायची कोणाची नाही, अशा मुली आहेत त्या आमच्या.
तुमच्या आईच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात, तर तुम्ही काय वाटते आणि तुमच्या आईसाठी तुम्ही वैयक्तिक काय करून दाखवू शकता?
आईसाठी मी खूप काही करेल, मी मला जमेल तेवढं करेल आणि आई वडिलांना जगातलं सर्वोच्च सुख देण्याचा प्रयत्न करेल. आई वडिलांचं नाव माझं मोहोळ तालुक्यात झालं, पूर्ण महाराष्ट्रात नाव होईल असं काम करेल कार्य.
पुढील शिक्षण तुम्ही कुठल्या स्वरूपात घेणार आहे?
मी BA करून पदवी पहिला प्राप्त करणार आहे आणि MPSC तयारी करून PSIची पोस्ट मिळवणार आहे.
म्हणजे तुम्ही PSI होऊ शकता असं वाटतंय तुम्हाला?
हो, 100%.
100% तुमच्या आई वडिलांसमोर तुम्ही एकदा खाकीवरती पदार्पण करणार 100%.
हो हो.
तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद.
साक्षी आमची मोहोळ तालुक्यात पहिली आलेली आहे, तर तिला PSI व्हायची इच्छा आहे, तर आम्ही तिला प्रोत्साहन देणार आहे.
साक्षी क्षीरसागर याने जिद्दीने आणि चिकाटीनं अभ्यास करून मोहोळ 85% मार्क मिळवून मोहोळ तालुक्यात पहिला नंबर आणलेला आहे. तर आमची इच्छा आहे तिला PSI करण्याचा पूर्ण प्रोत्साहन आम्ही देणार आहे.
पूर्ण पाठिंबा
म्हणजे क्षीरसागर घराण्यात एक PSI करण्याची तुमची इच्छा आहे, होईल असं वाटतंय
हां, वाटतंय आम्हाला.
100%.
का 100% करणार?
100% करणार, आम्हाला त्याची खात्री आहे.
100% PSI होईल.
होय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.